ज्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य आहे तो स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा बनू शकतो, असा संदेश देणाऱ्या व ज्यांच्या कार्याचा उल्लेख भारतात सोनेरी अक्षरांनी केला जातो अशा लोकमात्या अहिल्याबाई होळकर अस्पृश्यता उच्चाटन, सामाजिक एकात्मकता, स्त्री पुरुष समानता, गोरगरिबांविषयी कळवळा, हुंडा पद्धतीचे उच्चाटन, अनिष्ट चालीरीती रूढी परंपरांचा बीमोड, मूल दत्तक वारसा हक्क, प्रजेविषयी तळमळ अशा रीतीने समाजसुधारकाचे कार्य करणाऱ्या अहिल्याबाई होळकर यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौंडी या छोट्याशा गावात धनगर समाजातील मनकोजी व सुशीलाबाई शिंदे यांच्या पोटी झाला. मनकोजी हे सर्वसामान्य गृहस्थ होते, तरी देखील ते विद्वान व दूरदर्शी होते. अठराव्या शतकामध्ये आजच्यासारखी शैक्षणिक साधने उपलब्ध नसताना देखील त्यांनी अहिल्यादेवींना शिक्षणाची घरीच व्यवस्था केली. अहिल्या मातेच्या जीवन घडवण्यात त्यांचा फार मोलाचा वाटा आहे. अवघ्या आठ वर्षाच्या असतानाच होळकर घराण्याचे संस्थापक राजर्षी मल्हारराव होळकरांचा बारा वर्षांचा एकुलता एक शूरवीर मुलगा खंडेराव यांच्याशी अहिल्याबाईंचा विवाह वीस मे सतराशे तेहतीस रोजी पुण्यातील शनिवारवाडा येथे झाला. लग्नानंतर लगेच आपल्या चतुर व क्षमाशील शांत स्वभावाने त्यांनी कुटुंबातील सर्वांची मने जिंकून घेतली. त्यांना मालेराव व मुक्ताबाई अशी दोन अपत्ये झाली. दूरदृष्टी ठेवून मल्हाररावांनी देखील पुरुषप्रधान संस्कृतीच्या काळात देखील सुनीला तत्कालीन दरबाराची मोडी मराठी लिहिणे, वाचणे, गणित हे शिकवले. तसेच घोड्यावर बसणं, दांडपट्टा फिरवणं व राजकारणाचे डावपेच आखणे, लढाया करणे, पत्रव्यवहार करणे, न्यायनिवाडा करणे इत्यादी प्रशिक्षण दिले. परिणामी अहिल्यादेवींची सामाजिक व राजकीय बुद्धी परिपक्व झाली. इसवी सन सतराशे चोपन्न मध्ये कुंभेरीच्या लढाईत अहिल्याबाईंचा शूरवीर पती खंडेराव यांना वीरमरण आले. वयाच्या अवघ्या एकोणावीसाव्या वर्षी वैधव्य आल्यास त्यांना जुन्या रूढी परंपरेनुसार सती जाण्याचे नाकारून त्यांनी पूर्वगामित्वाचा परिचय दिला. सती न जाणे म्हणजे आयुष्यभर लोक निंदा व चारित्र्यावर शिंतोडे मारतील हे माहीत असूनही तहकूब करण्यात अहिल्याबाईंनी जे धैर्य दाखवले ते अद्वितीय आहे. सती गेलो तर स्वर्ग मिळेल की नाही कोण जाणे, परंतु जगलो तर लाखो प्रजाजनांना सुख देता येईल असा विचार करून अहिल्याबाईंनी प्रजेच्या सुखासाठी सती न जाण्याचा निर्णय घेतला व धर्म, रूढी, परंपरा या पलीकडे कर्तव्य महत्वाचे मानून रयतेला कल्याणकारी राज्य देणे. मल्हारराव होळकरांच्या मृत्यूनंतर एकोणतीस वर्ष अत्यंत यशस्वीपणे खऱ्या कल्याणकारी योजना काय असू शकतात आणि त्या कशा राबवल्या जातात हे त्यांनी दाखवून दिले. सासरा मल्हाररावांचा मृत्यू वीस मे सतराशे सहासष्ट रोजी तर मुलगा मालेरावांचा मृत्यू सत्तावीस मार्च सतराशे सदुसष्ट रोजी झाला.
अशा एकामागून एक दुःखे येत असताना अत्यंत धीराने आपली प्रजा सुखी समाधानाने आणि संपन्न बनवण्यासाठी स्वतःच्या दुःखाचा विचार न करता अहिल्याबाईंनी स्वतंत्र, समता व बंधुता, न्याय या तत्वाप्रमाणे राज्य केले. पेशवा रघुनाथराव याला होळकरांच्या राज्याचा व दौलतीचा लोभ सुटला. त्याने पेशवाईत होळकरांचे राज्य विलीन करण्यासाठी पन्नास हजार फौज घेऊन इंदोरवर चढाई केली. हे वृत्त तेजस्विनी अहिल्याबाईंना समजताच खचून न जाता त्यांनी रघुनाथरावांना खलिता पाठवला. त्यात त्या म्हणतात, आपण माझे राज्य हिरावून घेण्याचे कपट रचून आलात. आमच्याकडील फितुरास गाठले. मला दुबळे समजलात की खुळी? दुःखात बुडाल्यास अधिक बुडावे हा तुमचा दुष्ट हेतू. आता ही आपली गाठ रणांगणात पडेल. माझ्याबरोबर युद्धात पारंगत असणाऱ्या स्त्रियांची फौज असेल. मी हरले तर कीर्ती करून जाईल, पण आपण हरलात तर आपल्याला तोंड दाखवायला जागा उरणार नाही. म्हणून लढाईच्या भरीस न पडाल ते बरे. मी अबला आहे असं समजू नका. मी खांद्यावर भाले घेऊन समोर उभी राहिले तर पेशवारांना भारी पडेल. वेळ पडली तर हत्तीच्या पायी साखळाशी बांधून तुमचे स्वागत नाही केले तर होळकरांच्या सुनेचे नाव नाही लावणार. मुत्सद्दी अहिल्याबाई म्हणजे तळपती समशेर व लखलखती वीज होती. त्यांनी आपले आयुष्य लोककल्याणकारी कार्यासाठी वेचत असताना प्रदेशाची मर्यादा न घालवता संपूर्ण भारतात कार्य केले आहे. संपूर्ण भारतात अनेक विहिरी, तलाव, कुंड, घाट बांधले आहे. रस्ते, पूल निर्माण केले आहे. मल्हाररावांच्या मृत्यूनंतर इंदोरवरून संस्थानाची राजधानी महेश्वर या ठिकाणी आणून कारागीर, मजूर, विणकर, कलावंत, साहित्यिक अशा गुणी लोकांच्या विकासासाठी जमीन, पैसा, घट इत्यादी उपलब्ध करून दिले आहे. त्यांनी आपल्या आयुष्यात कित्येक मंदिरांचा जीर्णोद्धार केला. कित्येक मंदिरे नवीन बांधली. शिवाय राज्यातील दरोडेखोरांचा बंदोबस्त करणारे यशवंत फणसे या बहाद्दरासोबत स्वतःच्या मुलीचा आंतरजातीय लग्न लावून जातीभेदाला तडा दिला. अहिल्यादेवी या समाजसुधारक होत्या. त्यांनी धर्मातील रूढी आणि परंपरांचा आंधळेपणाने कधीही स्वीकार केला नाही. त्यांनी एकच धर्म पाळला आणि तो म्हणजे मानवता धर्म. प्रजेवर जास्त करांचा बोजा न लादता राज्याचा कोष समृद्ध केला. अशी एक ना अनेक विधायक कामे संपूर्ण भारतात केल्याने खऱ्या अर्थाने त्या लोकमाता व राष्ट्रमाता झाल्या.